ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. पूनम थोरात म्हणून आहेत सावंतवाडीमधून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर पूनमताई म्हणतात की गेली 8-10 वर्ष झालं मी आईंच्या मार्गात आहे आणि ज्यावेळी मी आईंच्या मार्गात आले त्यावेळेला सुरुवातीला माझे मिस्टर खूप आजारी होते आणि 3-4 वर्ष ते म्हणजे आपण म्हणतो ना की एक वर्ष चांगले, एक वर्ष परत आजारी, एक वर्ष चांगले, एक वर्ष परत आजारी, अशा पद्धतीने त्यांचं आजारपण निघत होतं म्हणतात. आणि ह्या पिरियडमध्ये, ह्या 3-4 वर्षाच्या पिरियडमध्ये जवळजवळ 3-4 वेळा असं झालं म्हणतात की ते मरणाच्या दारातून परत आले. म्हणजे खूप क्रिटिकल कंडिशन असायची, तर त्याच्यातनं ते परत आले. असं 3-4 वेळा झालं. त्यामुळं असं बऱ्याच वेळेला आम्ही घाबरून होतो की ह्यांना काय होतंय का, ह्यांना काय होतंय का, अशा पद्धतीचं हे होतं म्हणतात. आणि आजार पण तसंच होता त्यांचा. तर त्या म्हणतात अशा वेळी मी माझी एक हे आहे म्हणतात, म्हणजे मावस बहिणीची जाऊ असं त्या म्हटल्या. मावस बहिणीची एक जाऊ आहे, तर ती आईंच्या मार्गातील होती आणि खूप वर्षापासून ती आईंचं करत होती. तर तिच्या प्रभावानं माझी मावस बहीण तिचं सगळं चांगलं झाल्यामुळं माझी मावस बहीण पण आईंच्या मार्गात आली. आणि ती आल्यानंतर मग तिनं मला सांगितलं की तू पण खरंच सुरू कर भाऊजींसाठी वगैरे ते, असं तिनं मला सांगितलं म्हणतात. आणि मग मी थोडं थोडं आईंचं करायला सुरुवात केली की माझ्या मिस्टरांच्या तब्येतीसाठी. तर ज्यावेळेला माझ्या मिस्टरांना म्हणजे थोडं थोडं बरं वाटायला लागलेलं होतं त्यावेळेला मी आईंची उपासना सुरू केलेली होती. तर तिसऱ्या चौथ्यांदा त्यांनी आजारी पडलेले होते आणि त्यातनं थोडे थोडे ते बरे व्हायला लागलेले होते आणि त्यावेळेला मी आईंची उपासना चालू केलेली होती म्हणतात. आणि आईंची उपासना चालू करून मी एक 8-9 महिने झाले म्हणतात, म्हणजे उपासना चालू होती त्यांच्या तब्येतीसाठी. आणि अचानक 8-9 महिन्यांनी त्यांना खूप जास्त झालं आणि खूप जास्त झाल्यावर मला असं वाटायला लागलं की ही उपासना करण्यात काय अर्थ नाही आणि हे नवीनच आपण सुरू केलं आहे, ह्याच्यामुळंच आणखी जर खरंच काय असतं तर ह्यातनं असं झालं नसतं, काहीतरी तर मार्ग हे झाला असता असं वाटलं मला. आणि मी उपासना बंद केली म्हणतात. उपासना बंद केली आणि माझ्या मिस्टरांना जास्त झालेलं होतं तर दवाखान्यात ॲडमिट केलेलं होतं.
आणि ज्यावेळेला 4-5 दिवस झाले ॲडमिट करून, तर डॉक्टर बोलले की अजून 8-10 दिवस तरी ठेवावं लागेल वगैरे. तर माझी मावस बहीण आलेली होती म्हणतात आणि तर तिनं विचारलं उपासना वगैरे व्यवस्थित करतेस का वगैरे. मावस बहीण आलेली होती, सख्खी बहीण आलेली होती. तर तिनं ती सख्या बहिणीच्या पुढंच मला विचारलं की उपासना व्यवस्थित करतेस का वगैरे. तर मी म्हटलं नाही, आता मी जसं हे आजारी पडले मी ते सोडूनच दिलं. मी करत होते 8-9 महिने झालं, पण हे आजारी पडले यांना परत ॲडमिट करावं लागलं तर मी सोडून दिलं, मला काही विश्वास बसेना. असं म्हटल्यावर ती मला बोलली म्हणतात की विश्वास बसेल, लगेच नाही होणार, पण तू कर उपासना, खंड करू नकोस. एवढ्या महिने जर तू करायला लागलेस तर कदाचित असं असतंय की चांगल्या गोष्टी घडण्यासाठी गुरु काहीतरी वाईट घडवून आणतात चांगल्या गोष्टी घडण्यासाठी. तर असंच काहीतरी समज आणि तू उपासना चालू ठेव. माझी सख्खी बहीण जी होती ती पण आईंच्या मार्गातली नव्हती आणि मी पण नाही. तर ती मला बोलली की जाऊ दे, तिचं कशाला ऐकतेस, आपल्यावर परिस्थिती आली तर आपल्यालाच माहिती काय कंडिशन असते आणि त्यात करावं वाटतंय का नाही, देवाची पूजा पण नाही करावं वाटत, हिचं काय आहे, हिचं सगळं चांगलं आहे म्हणून ती सांगते आणि तू काय लक्ष देऊ नकोस, तुला वाटलं तर कर, नाही तर जाऊ दे तिकडं, कुठलं देव आणि कुठलं काय, काही नसतंय, आपले जे कर्म आहेत ते भोगायला लागतात. असं ती मला बोलली म्हणतात माझी सख्खी बहीण. आणि मग मला पण असं वाटायला लागलं बरोबर आहे हिचंच आणि ती काय सांगते, तिचं सगळं चांगलं आहे म्हणून ती सांगायला लागले आपल्याला, असं मला वाटलं म्हणतात. आणि मी नाहीच केलं. ती भेटून गेली, माझी सख्खी बहीण पण गेली आणि मी नाहीच केलं म्हणतात, मी काहीच केलं नाही. परत 2-3 दिवस मिस्टर ॲडमिट होते, डबा करून द्यायचं, टेन्शन घ्यायचं, ह्यातच दिवस चाललेले होते म्हणतात. आणि मग असं झालं चौथ्या 5व्या दिवशी अचानक असं झालं, की आमच्या दारात एक माणूस आलेला होता म्हणतात. म्हणजे आपण म्हणतोय ना जेवण मागण्यासाठी, तर ते आलेला होता म्हणतात आणि ते पालखीतून आलेले होते. म्हणजे पालखी असते ना ती देवाची ते, तर ते दक्षिणा पण मागत होते आणि जेवण पण मागत होते. तर मी म्हटलं दक्षिणा तर काय नाही आहे, जेवण आहे देते म्हटलं. तर मी हे आत आणायला गेले, तर त्यांनी अचानक म्हटले की तुम्ही जी मेथीची भाजी केलेली आहे ना, तर ती पण थोडी आणा. तर मी म्हटलं ह्यांना कसं काय कळलं, वास वगैरे आलाय काय वगैरे असं मी बोलले. तर मी म्हटलं तुम्हाला कसं काय कळलं की मेथीची भाजी वासावरून ओळखलं काय, वास वगैरे येतोय काय? तर ते म्हटले नाही ताई, आणि तुम्ही आत्ता फार अडचणीत आहे, मला हे पण माहिती आहे आणि मिस्टर वगैरे तुमचे नाही आहेत हे पण माहिती आहे मला, असं घरी नाही आहेत हे पण माहिती आहे मला आणि काही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल, असं तो व्यक्ती बोलला म्हणला.
तर मग मला असं वाटलं की काहीतरी खरंच काहीतरी आहे का? अशा वेळेला आपल्याला काहीतरी वेगळं वाटत असतं. तर ह्या माणसाकडे वेगळं काहीतरी खरंच आहे का? तर मी काय केलं, भाजी भाकरी दिली, मेथीची भाजी आणि ते केलेली होती, मी दिली म्हणतात आणि शिळी भाकरी देणार होती, ते मी तसं नाही केलं, ताजी दिली म्हणतात. आणि त्यांना विचारलं, "तुम्हाला कसं काय कळलं हो काका?" तर ते म्हटले, "कळलं असंच आणि तुम्ही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल आणि येतील मिस्टर, सगळं व्यवस्थित होऊन येतील." व्यवस्थित होऊन येतील असं म्हटल्यावर तर मग मी एकदमच आश्चर्य वाटलं मला, की म्हणजे ह्यांना हे पण कळलं की माझे मिस्टर आजारी आहेत. तर मग मला असं एक क्षण असं वाटलं, की शेजारी-पाजारी कुणीतरी बोललं असेल आणि हा व्यक्ती येऊन आपल्याला बोलत असेल. एखाद्या वेळेस आता हे लोकं सगळ्यांच्या घरी जातात, मागतात, तर ह्यांना कुणीतरी बोललं असेल आणि त्यामुळं माहिती पडलं असेल, असा एक क्षण माझ्या मनात विचार आला. आणि मी म्हटलं, "तुम्ही घेऊन जाणार आहे का?" "नाही, इथंच बसून खातो," असं बोलले ते. माझ्या घराला छोटासा व्हरांडा, खूप मोठा नाही पण छोटासा व्हरांडा आहे, की दोघं-तिघं बसतील असा व्हरांडा आहे म्हणतात. आणि तिथं ते बसले खायला आणि म्हटले, "मला कुणी काही सांगितलेलं नाहीये बरं का." तर तरी पण माझ्या मनात डाऊट आला, की कुणीतरी काहीतरी सांगितलं असेल आणि म्हणून हा व्यक्ती असा म्हणत असेल, की मला कुणी काही सांगितलेलं नाहीये, म्हणजे मला कळू नये म्हणून असं ही व्यक्ती म्हणत असेल. तर मी म्हटलं, "ती तुमची पालखी कधी निघणार आहे? म्हणजे इथून जाणार कधी आहे तुम्ही?" म्हणजे तर "नाही, नाही, ती पालखी जाईल की." असं पालखी जाईल, मी पण जाईन, असं ते बोलले म्हणतात. तर मला वाटलं, की म्हणजे ते पालखीसोबत जाणार आहेत असं मला वाटलं म्हणतात. आणि ते जेवले आमच्यात आणि पाणी तेवढं त्यांनी घेतलं नाही. पाणी म्हटले, "नको, पाणी आता नको. तुझे मिस्टर बरे होऊन आल्यावर मी पुढच्या शुक्रवारी येईन, त्यावेळेला तुझ्या हातून पाणी घेईन." तर मी म्हटलं, आता 3-4 दिवसात तर मिस्टरांना सोडणार आहेत असं हे झालेलं आहे आणि हे काय म्हणतात, की शुक्रवारी वगैरे. तर मी म्हटलं, "होय का? शुक्रवारपर्यंत लागेल का मग दवाखान्यात?" तर "हां, शुक्रवार तरी होईल. शुक्रवारी सकाळी डिस्चार्ज मिळेल तुझ्या मिस्टरांना." मी कन्फर्म झालेले होते, की ह्या माणसाला कुणीतरी काहीतरी बोललेलं आहे, शेजारी वगैरे, की हिचे मिस्टर आजारी आहेत वगैरे असं काहीतरी तर बोललेलं आहे आणि ही माहिती काढून हा माणूस व्यक्ती आलेला आहे, असं मला पूर्ण खात्री झालेली होती म्हणतात. आणि मग मी म्हटलं, "होय का? बरं, बरं." असं मी म्हणजे मला पूर्ण खात्री होती, की ही व्यक्ती थोतांड आहे, म्हणजे हिला कोणीतरी काहीतरी सांगितलेलं आहे. आणि मग मी म्हटलं, असू दे, आपल्या घरी आलेला आहे, खायला प्यायला घातलं आणि पाठवून दिलं. ते जरासं पुढं गेले आणि परत मागं आले आणि म्हटले, "हा अंगारा घे आणि मिस्टरांना दे तुझ्या." तर मी म्हटलं, आता हा अंगारा दिलाय, हा कशाचा आहे कुणास ठाऊक. तर ते म्हटले, "काही काळजी करू नको, तू दे अंगारा, व्यवस्थित होतील."
मी म्हटलं बरं ठीक आहे. आणि तुम्हाला सांगू म्हणतात मी तो तो अंगारा म्हटला आधी स्वतः घ्यावं, त्यांना काही द्यायला नको. तर मुलगा माझा रात्रीचं माझ्या मिस्टरांजवळ असायचा म्हणतात त्या. तर मी काय केलं म्हणतात, तो अंगारा मी आधी स्वतः घेतला पाण्यातून, तो अंगारा मी आधी घेतला. तर म्हणजे मी खाल्ला तो आणि वरून पाणी पिलं असं केलं म्हणतात. आणि ते खाल्ल्यानंतर मला अचानक असं वाटायला लागलं की थोडं नामस्मरण करावं. आणि मग मी नामस्मरणाला बसले म्हणतात आणि 5 वाजलेले होते म्हणतात. तर मी 5 म्हणजे पहाटे नाही, संध्याकाळी 5 वाजलेले होते आणि मी नामस्मरणाला बसले. नामस्मरण करता करता 6:30 कधी वाजले मला कळलंच नाही म्हणतात. म्हणजे मला करायचं नव्हतं किंवा मला काही मी खूप टेन्शनमध्ये नामस्मरणाला बसले वगैरे असं नाही. म्हणजे टेन्शन तर होतं, पण त्या टेन्शनपोटी आपण नामस्मरण करावं असं म्हणून काही मी बसले नाही. आणि त्या व्यक्तीचा तर मी विचारच सोडला होता की मला पूर्ण गॅरंटी होती की कुणीतरी काहीतरी सांगितलेलं आहे त्या व्यक्तीला आणि ती व्यक्ती माझ्या दारात आलेली आहे म्हणून मी काहीच लक्ष दिलं नाही म्हणतात. ते झालं म्हणतात. आणि मग मी नामस्मरणाला बसले आणि म्हटलं मला आज कसं काय एवढं करावं वाटलं आणि मी नामस्मरण केलं. ती पुडी म्हणतात जवळजवळ 2-3 चमचे छोटे-छोटे असतात, तसले 2-3 चमचे होतील एवढे त्याच्यामध्ये अंगारा होता. आणि ती व्यक्ती गेली त्याच्यानंतर मी तो अंगारा 1 तासानं पिलेला होता म्हणतात. आणि मग मला ती नामस्मरणाची इच्छा झालेली होती. तर ही गोष्ट मला नंतर लक्षात आली म्हणतात, ती गोष्ट त्यावेळी नाही लक्षात आली. तर संध्याकाळी ज्यावेळेला मुलगा झोपायला जाणार होता ह्यांच्यासोबत, तर असं वाटलं की तो अंगारा द्यावा काय, पण नंतर आणि वाटलं नको, आपण अजून एकदा घ्यावा आणि नंतर मग द्यावा. तरी पण मी म्हटलं आता सकाळी तर आपण घेतलायच की, म्हणून मग मी काय केलं, अगदी थोडासा एवढा एवढासा अंगारा म्हणतात, नखभर अंगारा मी बॉटलमध्ये जी ह्याची पाण्याची बॉटल होती गरम केलेली, तर त्याच्यामध्येच तो अंगारा घातला आणि त्याला सांगितलं की हे पाणी ओतू बितू नको त्यांना, म्हणजे जरी राहिलं वगैरे इकडं तिकडं फेकू नको, तर त्यांनाच दे प्यायला. तर ठीक आहे म्हणून मुलगा गेला म्हणला आणि त्यांनी ते पाणी त्यांना प्यायला दिलं. दुसऱ्या दिवशी मी पण संध्याकाळी परत तो अंगारा घेतला, का तर त्यांना दिला तर मी पण त्यातला घेतलाच थोडासा आणि पाणी पिलं.
4, 4:15च्या दरम्यान मला पहाटे अचानक जाग आली म्हणतात. आणि जाग आली तर अचानक मला असं वाटलं की दारावर कुणीतरी आहे असं वाटलं म्हणतात. तर मी म्हटलं पहाटे एवढा कोण येणार आहे. तर मी जाग आली, पण दरवाजा काही नॉक केलेला नव्हता कोणी आणि मी आणि माझी मुलगी दोघीच होतो म्हणतात घरात. पण अचानक मला जाग आली, असं वाटलं कुणीतरी आहे आणि तोपर्यंत दारावरची बेल वाजली आणि पहाटे दारावरची बेल वाजली, मला असं जाणवलं आणि तोपर्यंत बेल वाजली. मी खूप घाबरले म्हणतात त्याच्यामुळं आणि घाबरले आणि एकदम मी दाराकडे पळाले. मुलगी पण घाबरली का तर आम्ही दोघी पण म्हणजे वडिलांना काय झाले काय असं तिला पण वाटलं आणि मला पण असं वाटलं की माझ्या मिस्टरांना काय झाले काय. तर म्हणतात आम्ही दरवाजा उघडला आणि दरवाजा उघडल्यानंतर माझा मुलगा आला म्हणतात आणि मी पण घाबरले. मी म्हटलं अरे तू एकदम कसं काय, तू पहाटे कसं काय आलायस? तर तो म्हटला नाही गं, माझं थोडं पोट बिघडल्यासारखं झालंय, तर त्यामुळं मग मी आलो आणि पप्पा झोपलेले आहेत, तर तिथं काय मला जाता पण येत नाही आहे आता. तर मी आलो आणि मी म्हटलं जरा घरी जाऊन थोडंसं फ्रेश वगैरे होऊन यावं, तर तिथं काही गरज नाही आहे माझ्या आत्ता, म्हणून मी आलो, असं ते बोलले. तो बोलला आणि तो बाथरूममध्ये गेला आणि बाथरूममधनं येईपर्यंत त्या म्हटला मी त्याच्यासाठी काळा चहा केला का तर त्याचं पोट बिघडलं म्हटलं मी लिंबू आणि काळा चहा असं त्याला दिलं. तर तो ज्यावेळेला तो प्यायला बसला आणि नंतर तो मला बोलला, आई मी आत्ता येताना एक आजोबा मला भेटले म्हणला. तर मला पण अंगावर एकदम काटे आले. तो म्हटला मला एक आजोबा भेटले आणि येताना एवढ्या रात्रीचं म्हणजे 4, 4:15 वाजता ते फिरायला चाललेले होते. मी म्हटलं एवढ्या पहाटे जरा 5, 5:30 तरी होऊ द्यायचं ना आजोबा. तर नाही, मी इथं मंदिरात जातोय रे, तिथं जाऊन मग मी परत फिरायला जातोय. तर एवढ्या लवकर मंदिर तर उघडतंय का नाही, चावी माझ्याकडेच असते, असं ते बोलले. इथं कुठलं असं मंदिर आहे गं की एवढ्या लवकर कोणतरी जातं, इथं कुठं असं मंदिर आहे? तर माझी आई बोलली मला पण काय माहिती नाही बाबा. तर ते मला बोलले तू एवढ्या लवकर काय दवाखान्यातून वगैरे आलास का? तर मी म्हटलं होय. आणि ते आजोबा मला बोलले लवकर बरं वाटेल तुझ्या बाबांना, असं म्हणले आणि गेले. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की त्यांना कसं माहिती की माझे बाबा आहेत दवाखान्यात, ते माझ्या डोक्यातच आलं नाही. आणि मी जरा पुढं जाऊन त्यांना विचारावं म्हटलं, पण ते आजोबा दिसलेच नाहीत मला परत. तर म्हटल्या माझ्या अंगावर एकदम काटे आले, मला एकदम भीती वाटली की तेच आजोबा होते काय. तर मी म्हटलं टोपी वगैरे घातलेली होती काय त्यांनी, त्या काकांनी? तर हां गं, त्यांनी टोपी घातलेली होती म्हणले, गांधी टोपी घातलेली होती.
तर मग म्हणला मला एकदम हे वाटलं, की तोच व्यक्ती होता काय आणि कुठेतरी असं मनात हे वाटायला लागलं, की तर मग मी म्हटलं बाबांचा डिस्चार्ज त्यांनी बुधवारी सांगितलंय ना रे? तर होय बुधवारी सांगितलंय म्हणले. आणि तर मी काय केलं, तो जो अंगारा होता त्याला म्हटलं तुझं पोट वगैरे जरा बरं वाटतंय का? तर नाही गं, पोट माझं थोडं खराबच वाटतंय अजून. तर मी काय केलं, तो अंगारा घेतला आणि तो पाण्यात घातला आणि त्याला दिला म्हणला. आणि त्यानं तो पिला आणि मी म्हटलं झोप एक अर्धा पाऊण तास, आता काय तू लगेच तर जाऊन काय करणार, 6:30 वाजेपर्यंत जा, 6:30 6:45 वाजता. तर तो म्हटला ठीक आहे आणि तो जरा झोपला आणि मला झोप लागली नाही म्हणतात. आणि उगीच असं वाटलं की नामस्मरण करावं. म्हणजे मी जे सोडलेलं होतं ते अचानक मला असं वाटायला लागलं की ते करावं. आणि मग म्हणतात मी पहाटेच म्हणजे न अंघोळ करताच, काय अंघोळ केली असं नाही, पण न अंघोळ करताच मी नामस्मरणाला बसले म्हणतात. नामस्मरणाला बसले, नामस्मरण केलं आणि त्याच्यानंतर मुलगा उठला आणि म्हटला बरं बाई तरी ते तू जे लिंबू आणि चहा दिलेला होतास ना काळा, तर मला बरं वाटायला लागलंय, जरा पोट माझं चांगलं वाटायला लागलंय. त्याला तसं वाटलं, पण मला असं वाटलं की तो त्या अंगारामुळं झालं काय, किंवा मला सुद्धा नामस्मरणाची काहीच म्हणजे असं हे नव्हतं की करेनच मी, पण मला का करावं वाटलं, असं पण माझ्या मनात यायला लागलं. आणि 2 दिवसांनी बुधवारी डिस्चार्ज होता म्हणला आणि डिस्चार्जच्या दिवशी अचानक ह्यांची तब्येत परत बिघडली. मग असं वाटायला लागलं, तब्येत बिघडली आहे ह्यांची, हे आपण अंगारा दिला, काय उपयोग आहे ह्याचा, काय उपयोग आहे? आणि उगीच काहीतरी मनात हे. आणि तरीसुद्धा ते होता त्यातला अंगारा मी त्यांना दिला, नामस्मरण पण केलं त्या दिवशी म्हणतात. फक्त माझ्याकडून जे हे व्हायचं, भजन जे व्हायचं सायन्समरण, ते मात्र माझ्याकडून होत नव्हतं म्हणल्या. पण त्या दिवशी असं वाटलं की बुधवारचं आणि हे झालंय, तर टेन्शनमध्ये खूप होते म्हणलं मी, खूप रडले त्या दिवशी आणि तब्येत बिघडले वगैरे म्हटल्यावर मी जाऊ दे तिकडं म्हणून भजनाला बसले म्हणल्या. भजन वगैरे झालं सगळं व्यवस्थित. 8-9 वाजता परत ह्यांची तब्येत परत व्यवस्थित आहे असा मुलाचा फोन आला. तो आलाच नाही घरी, का तर तब्येत त्या दिवशी बिघडलेली होती म्हणून. 8-9 वाजता त्यानं फोनच केला की आहे आई, तर आता व्यवस्थित वाटते बाबांना. असं म्हटल्यानंतर मग मला बरं वाटलं. मग नंतर गुरुवारी वगैरे आम्ही परत विचारलं डॉक्टरांना, तर ते बोलले शुक्रवारी सकाळपर्यंत डिस्चार्ज मिळेल.
आणि मग मला असं वाटलं म्हणतात की काहीतरी तर हे आहे त्या बोलण्यामध्ये, त्या व्यक्तीच्या बोलण्यामध्ये. आणि शुक्रवारी सकाळी म्हणतात माझ्या मिस्टरांना डिस्चार्ज मिळाला. ते 11 वाजता घरी आले आणि बरोबर 12:30 12:45 वाजता ती व्यक्ती परत आमच्या दारात आली म्हणतात. आणि माझ्या मुलांना डिस्चार्ज वगैरे त्याच दिवशी दिलेला होता, घेऊन आले. त्यामुळे मुलगा माझा काही परत जॉबला वगैरे गेला नाही त्या दिवशी. डायरेक्ट सोमवारपासून जायचं असं त्यांनी ठरवलं. तर तो पण घरातच होता म्हणला. आणि तो मुलगा पण घरात होता माझा आणि मी पण घरात होते. आणि बेल वाजली आणि माझ्या मुलानं दरवाजा उघडला म्हणला. आणि दरवाजा उघडल्यानंतर अहो आजोबा तुम्ही मला ओळखलं का? तर हां, मी ओळखलं की मला वाटलं तूच ओळखतोयस का नाही असं म्हणलं. आणि थोडं पाणी आण. मी म्हटलं कोण आहे? आणि जाऊन बघते तर तेच आजोबा. आणि म्हणले झाला का डिस्चार्ज मिस्टरांचा? तर मला एवढं आश्चर्य वाटलं. आजोबा तुम्हाला खरंच कसं, म्हणजे मला असं वाटलं तुम्हाला कुणीतरी सांगितलंय काय? तर नाही नाही, कुणी सांगायला कशाला लागते मला, मला सगळं माहिती आहे असं ते बोलले. आणि मग मला कुठेतरी वेगळं काहीतरी वाटलं. मी म्हटलं आत या तुम्ही. आणि ते आत आले आणि माझे मिस्टर सोफ्यावरच होते अजून, तिथंच ते झोपलेले होते. तर त्यांनी त्यांच्या डोक्यावर हात फिरवला म्हणला आणि लवकर बरं वाटेल तुला, काळजी घे आणि ह्याला जे पण घरचं असेल ना, बाहेरचं कुणी काही दिलेलं खायला देऊ नको असं बोलले ते म्हणले. ते आजोबा, ते काका मला बोलले म्हणतात त्या की ह्याला बाहेरचं कुणाचं काही देऊ नको, तुझ्या घरचं दे खायला. आणि मग मला असं वाटलं की बाहेरचं म्हणजे बाहेर विकतचं नाहीच हो, ते आता 3 वर्ष झालं आणि ते विकतचं कधीच काही खात नाहीत. तर नाही नाही, कुणाचं बाहेरचं काही देऊ नकोस आणि तू तुझ्या हातानं तयार करून दिलेलं त्याला दे खायला, असं ते बोलले म्हणतात ते आजोबा. आणि मग माझ्या डोक्यात कुठंतरी काहीतरी वेगळं आलं आणि मी त्या आणि बरं वाटेल मग त्याला असं बोलले. आणि माझा मुलगा त्यावेळेला बोलला म्हणला की आजोबा कुठल्या मंदिरात जाताय तुम्ही, एवढ्या सकाळी त्या दिवशी चाललेला होता? तर म्हटले नाही रे मंदिरात कुठं? तर मी अहो तुम्हीच त्या दिवशी बोलला ना मंदिरात जातो मी, चावी माझ्याकडेच असते मंदिराची. तर नाही नाही मी असं काही नाही बोललो असं म्हटले ते म्हणलं. आणि मग मला पण असं वाटलं की हे असं का खोटं बोलायला लागलेत. तर अहो आजोबा तुम्ही बोलला नाही का की मी एवढ्या लवकर, तर नाही, नाही, मी फिरायला जातोय, माझ्या घराचीच चावी असते असं मी बोललो म्हणतात. आणि मला आश्चर्य वाटलं त्यांनी का असं बोलले. पण म्हणतात त्याच्यानंतर आणि तू जे त्यांनी हे बोलले की तू जे करायला लागलेस ना तर ते थांबवू नको, तसं चालू ठेव तुझं जे काय करायला लागलेस ते. तर मी म्हटलं कशाच्या संदर्भात हे म्हणतायत? नाही, तू जे आता घरात करायला लागलेस ना ते बंद करू नको. त्यांनी असं उघड उघड अजिबात बोललेच नाही म्हणतात, अजिबात बोलले नाहीत की तू आईंचं चालू ठेव किंवा काय, तू आत्ता जे घरात करायला लागलेस ना ते बंद करू नको, एवढंच बोलले. पण मी समजून गेले म्हणतात की त्यांनी आईंच्या विषयी बोलले असतील, त्यांनी असं काही क्लिअर बोलले नाहीत, पण मला असं वाटतंय म्हणतात आजही की ते आईंच्या विषयी बोलले असतील. आणि मग मी म्हटलं कशा बाबतीत तुम्ही बोलताय? मी त्यांना क्लिअर नाही सांगितलं, पण तरीसुद्धा मी म्हटलं की कशा बाबतीत बोलताय तुम्ही? तर जे आत्ता तू करतेस ना त्या बाबतीतच बोलतोय मी, आणि बरं वाटेल, फक्त जेवणाचं तेवढं पाळ, असं ते बोलले म्हणला आणि ते निघून गेले. आणि ते गेले. मी तर माझ्या मुलाला म्हटलं जरा जा रे, कुठं जातात जरा बघ मागं जाऊन, असं म्हटलं. तर ते बाहेर गेले म्हणल्या आणि पलीकडच्या दरवाजाच्या तिथं जाऊन थांबले, म्हणजे पलीकडच्या घराच्या दरवाजाच्या तिथं शेजाऱ्यांच्या तिथं जाऊन थांबले. आणि तिथं जाऊन थांबल्यानंतर माझा मुलगा त्यांच्या पाठोपाठ गेला आणि पाठोपाठ गेला आणि अचानक त्यांची आणि त्याची नजर झाली आणि ते बोलले, मला माहिती होतं तू येणार म्हणूनच इथं थांबलोय आणि जा मागं तू, इथं नको मी कुठं जातोय बघायला थांबू. असं ज्यावेळेला ते बोलले तर माझा मुलगा घाबरला आणि तो परत आला. तो म्हणला तू जाऊन बघ जा, मी काय नाही बाबा बघणार कुठं जातात ते. तर म्हणतात मी त्याच्यानंतर त्यांनी जे सांगितलेलं होतं ते फक्त फॉलो करायचं ठरवलं आणि मग मी त्यांना जेवणाच्या बाबतीत मी कटाक्षानं त्यांचं जेवण तेवढं मात्र केलं की त्यांना कुठलं मी ते जेवण हे केलं नाही. म्हणजे अजिबात ते जेवण दुसरं कुणाचंही माझ्या आईनं सुद्धा दिलेलं मी त्यांना परत नंतर देईना, का तर नकोच म्हटलं. त्यांनी म्हटलंय आणि त्यांची शुक्रवारची गोष्ट जी झाली तर त्याच्यामुळं मग माझ्या ते एकदम डोक्यात राहिलं आणि मग मी ते जेवणाचं पाळलं म्हणतात. त्याच्यानंतर मी 1.5 वर्ष बघत होते. 1.5 वर्षात परत कधी माझे मिस्टर आजारी पडले नाहीत. आणि त्याच्यानंतर त्यांची तब्येत सुधारत गेली. आजार असा होता की आम्हाला पण भीती होती की माझे मिस्टर कितपत राहतील किंवा राहतील का नाही, ही पण शंका होती.
पण तुम्हाला सांगू म्हणतात माझे मिस्टर कव्हर झाले. आज तागायत मी कुठलंही कुणाचंही जेवण त्यांनी दिलेला शब्द मी अजूनपर्यंत पाळते म्हणतात. मी कुठलंही कुणाचंही जेवण त्यांना देत नाही म्हणतात. आणि ती गोष्ट आणि त्यांनी सांगितलेलं होतं की उपासना चालू ठेव. म्हणजे त्यांनी क्लिअर नाही सांगितलं, पण मला असं वाटत होतं की ती उपासना चालू ठेव हे त्यांना सांगायचं आहे. तर मी आजपर्यंत उपासनासुद्धा कधी बंद केली नाही म्हणतात. त्याच्यानंतर मी रोज नामस्मरण करायला लागले. आता माझे मिस्टर म्हणतात एकदम म्हणजे पूर्ण आता तर निरोगीच झालेले आहेत, आता एकदम क्लिअर ते झालेले आहेत. पण आता माझे मिस्टर ह्या 2-2.5 वर्षामध्ये आईंचं करायला लागलेले आहेत. खूप चांगल्या पद्धतीनं ते कव्हर झालेले आहेत. आणि तुम्हाला सांगू म्हणतात मुलगाही माझा आईंच्या मार्गात आला आहे. मुलगी अजून आली नाही म्हणतात, पण मुलगा थोड्या दिवसानं येईल ती पण. पण मुलगा माझा आईंच्या मार्गात आला, त्याचं पण सगळं खूप चांगलं झालं. मुलाचं पण सगळं खूप चांगलं झालं, मुलीचं शिक्षण वगैरे पण खूप चांगलं झालं आहे. पण ती आईंच्या मार्गात नाही असं म्हणतात. पण लवकरच ती आईंच्या मार्गात यावी अशी माझी खूप इच्छा आहे म्हणतात. ती एक इच्छा राहिलेली आहे माझी अजून अपुरी आहे म्हणतात ते. मुलाचं चांगलं झालं आहे, सून खूप चांगली मिळालेली आहे, सगळं खूप आता चांगलं झालेलं आहे म्हणतात. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.